नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या एका शाळेबद्दल बोलणार आहोत, जिथे म्हणजे भविष्य आजच बघायला मिळतंय असं वाटतंय. विचार करा, सांगली जिल्ह्यातलं कळंबी गाव, तिथले अजितराव घोरपडे विद्यालय. पूर्ण शाळा अक्षरशः एका क्यू आर कोड सिस्टमवर चालतीये.
हो, खरंच खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे ही. आपल्यासमोर ना कळंबीची डिजिटल शाळा, क्यू आर कोड क्रांती यावरची काही माहिती आहे. तर आज आपण हेच बघूया की हे नेमकं कसं घडलं, काय आहे यामागची कल्पना, बरोबर? म्हणजे ही फक्त टेक्नॉलॉजी आहे की त्याहून काहीतरी वेगळं आहे, हे समजून घेऊया.
सुरुवातच बघ ना, काय सांगताय, म्हणजे एकोणीसशे पासष्ट पासूनचे जवळपास सात हजार विद्यार्थ्यांचे रेकॉर्ड्स.
हा, सहा हजार आठशे चोपन्न नक्की आकडा.
अगदी. मग कार्यालयीन फायली, निकाल, सर्टिफिकेट्स सगळं काय डिजिटल, एका क्लिकवर. हे कसं काय जमवलं असेल?
हे बघ, हे खरंच मोठं काम होतं, पण त्याची अंमलबजावणी खूप विचारपूर्वक केली आहे. त्यांनी गुगल फॉर एज्युकेशन वापरलंय आणि ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता पण वापरली आहे.
अच्छा.
आणि हे सगळं मुख्याध्यापक डी एन पाटील आहेत ना, त्यांच्या मार्गदर्शना
गुगल फॉर एज्युकेशन अंतर्गत या शाळेला गुगलनं एक अनलिमिटेड स्पेस दिला. त्या स्पेसचा उपयोग करून घेऊन संपूर्ण शालेचा अभिलेख, साठ वर्षाचं विद्यार्थ्याचं शालेय संपूर्ण अभिलेख एका क्यू आर कोडवर स डिजिटल स्वरूपात एकत्रित करण्याचा अभिनव उपक्रम या शाळेने घेतला आणि असा उपक्रम करणारी ही महाराष्ट्रातली एकमेव शाळा आहे.
त्याचा आधार कार्ड असेल, शाळेचा दाखला, त्याला मिळालेली प्रमाणपत्र, त्याने कुठल्या स्पर्धांमध्ये भाग घेतला, त्याचे फोटो, व्हिडिओ, एवढंच नाही तर त्याचा अकॅडमिक ग्राफ कसा आहे.
अरे वा, प्रगतीचा आलेख पण.
हो, सगळं एकाच ठिकाणी. पालकांसाठी किंवा शिक्षकांसाठी किती सोपं झालं हे. एका नजरेत मुलाचा सगळा प्रवास दिसतो.
हे तर खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे पारंपरिक रेकॉर्ड किपिंगला पूर्ण फाटा दिलाय. पण याचा परिणाम फक्त ऑफिसच्या कामापुरता आहे की वर्गात शिकवण्यावर, परीक्षांवर पण झालाय?
उत्तम प्रश्न आहे हा.
नाही, याचा परिणाम शिक्षण प्रक्रियेवर पण झालाय. उदाहरणार्थ परीक्षा पद्धत.
कशी?
त्यांनी कॉपीमुक्त परीक्षांवर भर दिलाय आणि गंमत म्हणजे प्रश्नपत्रिका सेट करायला ए आयची मदत घेतात.
काय सांगताय? ए आय प्रश्नपत्रिका बनवतो?
हो, म्हणजे मदत करतं. त्यामुळे प्रश्नांमध्ये व्हरायटी येते आणि ते अधिक विचार करायला लावणारे असतात. निकाल पण डिजिटल मिळतात, वेळ वाचतो, चुका टळतात.
हां, बरोबर.
आणि डेटा ऑर्गनायझेशन पण बघा ना, तेरा मेन फोल्डर आणि त्यात जवळपास दोनशे सब फोल्डर्स, सगळे एकदम व्यवस्थित.
म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर फक्त सोयीसाठी नाही, तर क्वालिटी सुधारण्यासाठी पण होतोय.
याला प्रतिसाद कसा मिळाला, म्हणजे वरिष्ठांकडून वगैरे?
नक्कीच दखल घेतली गेली आहे याची. शिक्षण उपसंचालक महेश चोथे आणि जिल्हा शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे त्यांनी स्वतः शाळेला भेट दिली आणि खूप कौतुक केलं या प्रयोगाचं.
अच्छा.
हे इतरांसाठी पण प्रेरणादायी ठरू शकतं, असं त्यांचं मत होतं.
हे ऐकून खरंच खूप छान वाटलं. कळंबीच्या शाळेने हे दाखवून दिले की शाळा म्हणजे फक्त इमारती आणि पुस्तकं नाहीत, तर ती खरं तर नवनवीन कल्पनांची एक प्रयोगशाळा असू शकते.
अगदी. आपल्या माहितीमध्ये एक वाक्य आहे बघा, क्यू आर कोडवरून शाळा चालते, नाविन्याच्या वाटेवर चालते, ही शाळा महाराष्ट्राच्या शिक्षणात नवे पर्व रचते.
खरंय, एकदम बरोबर वर्णन आहे हे.
किती अचूक आहे.
आणि यातून एक गोष्ट स्पष्ट होते की जर योग्य विजन असेल आणि तंत्रज्ञानाची साथ, तर किती मोठे बदल आपण घडवू शकतो.
हे उदाहरण फक्त महाराष्ट्रासाठी नाही, तर मला वाटतं देशभरातल्या शाळांसाठी हे दिशादर्शक ठरू शकतं.
नक्कीच. आणि हे.